S P N news, आवाज नाशिकचा.
नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. नाशिक मनपा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे. आपण S P N news Nashik मार्फत वारंवार प्रत्येक प्रभागातून इच्छुक उमेदवारांची जी माहिती जाणून घेत आहोत, त्यांची भूमिका जाणून घेत आहोत. प्रत्येक प्रभागात फक्त आणि फक्त S P N news Nashik मार्फत आपण प्रत्येक इच्छुक उमेदवाराची मुलाखत घेत आहोत, त्यांची भूमिका जाणून घेत आहोत. आपण आज आहोत प्रभाग क्रमांक दहा मध्ये. आपण जर माझ्या पाठीमागे डाव्या हाताला बघितलं तर शिवसेना शिंदे गटाचं हे कार्यालय आहे, जनसंपर्क कार्यालय आहे. हे कार्यालय रोहिणी रवींद्र देवरे आणि श्री रवींद्र भाऊ देवरे यांचं हे कार्यालय आहे. या ठिकाणी असंख्य बेरोजगार तरुण तरुणींना, जवळपास पाच हजारच्या वरती तरुण तरुणींना या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शासनाच्या ज्या विविध योजना असतील, लाडकी बहीण योजना असेल, यासाठी लागणारे कागदपत्रांची पूर्तता या ठिकाणी या दोन्ही पती पत्नीद्वारे, त्यांच्या दाम्पत्याद्वारे प्रत्येकाला सहकार्य केलं जातं. अशा दाम्पत्याची आपण आज मुलाखत घेणार आहोत की येणाऱ्या मनपा निवडणुकीत त्यांनी इच्छुक उमेदवार म्हणून जे जाहीर केलेलं आहे त्याच अनुषंगाने आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत. माझ्या पाठीमागे आपण जर बघू शकता, या ठिकाणी हे जे कार्यालय आहे याच ठिकाणी ते वारंवार या ठिकाणी अनेक नागरिकांना मदत करत असतात. त्यांच्या सर्व समस्या सोडविण्याचे काम हे रवींद्र देवरे व रोहिणी देवरे यांच्या मार्फत केले जाते. आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेणार आहोत की यांची भूमिका, यांचा अजेंडा काय असणार आहे येणाऱ्या नाशिक मनपा निवडणुकीत, त्यांची त्यांचा अजेंडा काय असणार आहे याबाबत आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेणार आहोत. आपण तोपर्यंत पाहत राहा S P न्यूज नाशिक, आवाज नाशिक. या ठिकाणी आपण आता चर्चा करणार आहोत, कसमादे भूषण त्यांना म्हटलं जातं रवींद्र देवरे आणि त्यांच्या धर्मपत्नी सौ रोहिणी रवींद्र देवरे यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. जणू सर्व कुटुंबच या ठिकाणी आपले सेवा, आपले सरकार आणि आपले केंद्र या ठिकाणी एक केंद्र कार्यरत केलं जातं. या केंद्रामध्ये असंख्य सामान्य नागरिकांची मदत केली जाते आणि येणारी मनपा निवडणूक, नाशिक मनपा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेली आहे आणि आपण जवळपास पाच हजार प्लस तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे. परंतु तो रोजगार आणि मनपा निवडणूक या कशा अंगाने आपण बघता आणि आपण काय सांगाल की येणाऱ्या मनपा निवडणुकीत आपण उमेदवारी करत आहात, काय सांगाल?
खरं तर बघता माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करेल बेरोजगारी. असंख्य युवकांना रोजगार देण्याचं पुण्याचं काम आम्ही नेहमीच करतो. याच्यामध्ये वार्ड प्रभाग आम्ही न बघता आम्ही कळवण, देवळा, सटाणा, मालेगाव अनेक भागामध्ये रोजगार दिला आहे. रोजगार देण्याचा उद्देश हा आहे की मुलगा एकदा रोजगाराला लागला की मुली मुलगी रोजगाराला लागली की त्या घरामध्ये पूर्ण कुटुंब उभं राहतं. शशीभाऊ, तुम्ही पाहत असाल माझ्या ऑफिसला आता पण रोजगारासाठी मुलं आलेले आहेत. या कपिलताई एक मिनिट, कपिलताई इकडे आहे एक मिनिट.
हे आमच्या कपिल इथे आत्ताच आलेत त्यांच्या नशिबाने. काही आपली दीदी कुठल्या कंपनी जाते? महिंद्रा अँड महिंद्रा. तर दीदी दीदीला तीन वर्ष झाले महिंद्रा अँड महिंद्रामध्ये, आज अठरा हजार रुपये कमवते. ताई निर्भर झाले सारखी वाटते, ती मुलगी निर्भर झाली, स्वतः पैसे कमवते, लग्नाचं कुठलंही टेन्शन नाही. तर त्याच्यामुळे आम्ही रोजगार देत असतो. त्याच्याबरोबर काही विविध योजना आहेत, त्या योजनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
आणि निश्चितच जवळपास तुम्ही शासनाच्या सर्व कल्याणकारी योजना, ज्यामध्ये लाडकी बहीण योजना जी होती त्यावेळी तुम्ही असंख्य महिलांना काही मदत केली, त्याचा कुठेतरी तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत फायदा होईल असं वाटतं का?
निश्चितच ज्या ज्या गल्लीमध्ये आम्ही जातो त्या गल्लीमध्ये महिला भगिनी भेटतात आणि महिला भगिनी म्हणतात की दादा तुम्ही आमच्या घरी या. मी त्यांना सांगतो की ताई आपल्या घरामध्ये जर लहान मुलगी असेल दोन हजार तेवीसची, तिला लेक लाडकी योजना, इथे आता दोन तीन महिला आलेल्या आहेत ते लेक लाडकी योजनेसाठी. बाल संगोपन योजना, ज्या मुलींना आई नाही वडील नाही अशा मुला आणि मुलींना अडीच हजार रुपये मिळवून देतो. लाडक्या बहिणी या उपकार न विसरणारे आहेत, त्या शंभर टक्के सरकार आणू शकतात, तर माझ्यासारखं महानगरपालिकेतला शंभर टक्के त्याचा फायदा होणार आहे.
आणि एकंदरीत जर बघितलं तर प्रभागातील तत्कालीन नगरसेवक एक धनशक्तीवाले आहे आणि तुमच्याकडे जनशक्ती आहे, तर काय वाटतं तुम्हाला, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा लढा असेल का?
शंभर टक्के धनशक्ती पाच पाच वर्ष गायब व्हायचं, लोकांच्या अडी अडचणीत यायचं नाही आणि मध्येच इलेक्शन आलं का मग बाहेर यायचं, हे काम मी नाही केलेले. हे काम मी जनतेसाठी करत आलो आणि करत राहणार. पण मला इलेक्शन तिकीट भेटलं नाही भेटलं किंवा इलेक्शन नगरसेवक झालो नाही झालो तरी लोकांची सेवा करण्याची दानत माझ्यामध्ये आहे. माझं पूर्ण कुटुंब लोकांची सेवा करतं. या ठिकाणी लोकांची सेवा करत असताना त्यांचे आशीर्वाद जे मिळतात ते मोलाचे आहेत आमच्यासाठी.
निश्चितच नांदगाव मतदारसंघाचे जे आमदार आहेत सुहासअण्णा कांदे यांचं जे दाखवलेलं जे मार्गदर्शन आहे त्या मार्गदर्शनावर तुम्ही खरे उतरले आहात. निश्चितच तुमचं पूर्ण कुटुंब या ठिकाणी ताई पण आहे की रोहिणी ताई, पतीच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही जे काम करता यामध्ये तुमच्या मनाला समाधान तर मिळतच असेल, निश्चितच असंख्य तरुण तरुणींचे तुम्हाला जे आशीर्वाद मिळतात त्याबद्दल येणारी महामनपा निवडणूक तुम्हाला कशी वाटते?
खरंच दादा, मला माझ्या लाडक्या बहिणी असतील किंवा मग माझ्या आईसारख्या माऊल्या असतील, बहिणी असतील, त्यांचे मी आज कुठेतरी त्यांच्या याला मी कामाला पुढाकार देऊन आज सगळं केलेलं आहे. आज कल्याणकारी योजना असतील, लेक लाडकी योजना असेल, बहीण लाडकी योजना असेल किंवा मग बाल संगोपन योजना असेल, महिला बचत गट असेल किंवा मग वयोश्री योजना असेल, अशा अनेक असंख्य योजनांमधून मी त्यांच्यापर्यंत पोहोचली. त्यांच्या काही अडचणी असतील त्यांनी मला बिनधास्त सांगितल्या आणि मी त्या अडचणी दूर केल्या.
आणि एकंदरीत जर बघितलं की आता एक महिला आहे, महिला सक्षमीकरणासाठी येणाऱ्या पुढच्या जर मनपा नगर महा सभागृहात तुमची नियुक्ती झाली, तुम्ही नगरसेविका झाल्यात, तर महिला सक्षमीकरणासाठी प्रभाग दहा मधून तुम्ही काय उपाययोजना कराल, त्यामध्ये काय सांगाल?
मी तळागाळातील महिलांसाठी आज मी राधाकृष्ण नगर असेल, जाईचा मारुती असेल, अशोक नगर असेल, बवार संकुल असेल, शनी चौक असेल, सावरकर नगर असेल, राज्य कर्मचारी, असंख्य महिला या ऑफिसला भेट देऊन गेलेल्या आहेत. पण त्या बोलतात, ताई अशा योजना आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही, अशा कल्याणकारी योजना शासनाच्या आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही. मी सांगते, ताई मी तुमच्या घरापर्यंत येईल, त्या योजनेचा फॉर्म देईल, तुम्ही फक्त त्याचे काही कागदपत्र असतील ते फक्त मला जोडून द्या आणि ती योजना तुमच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम ही करणार आहे.
म्हणजे निश्चितच एक योजना दूत म्हणून तुम्हाला या ठिकाणी मी संबोधेल की. आणि अ, माझा एक प्रश्न रवी भाऊ यांना आहे. पंचेचाळीस हजार आठशे एकाहत्तर मतदान पूर्ण आहे प्रभागामध्ये तुमच्या, अशी माहिती मिळत आहे. पंचेचाळीस हजार आठशे एकाहत्तर लोकांपर्यंत तुम्ही कशा मार्गाने पोहोचणार, काय सांगाल त्याबद्दल?
अनेक योजनांद्वारे लोकांना तर घराघरात जावं लागतं. तुम्ही आता मागचा कार्यक्रम बघितला असेल, मागच्या शनिवारी रोजगार मेळावा घेतला, त्या ठिकाणी दोन हजार लोक लोकांना नोकरी दिली आणि योजनांच्या माध्यमातून तीन हजार महिला माझ्याकडे आल्या होत्या. प्रभागातील महिला आता उमेदवार जे आहेत ते लोकांना भेटायला जात आहेत. आणि इथे तुम्ही चित्र बघत असाल तर सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत माझ्या ऑफिसला नेहमीच गर्दी असते, कारण लोक येतात, लोकांना माहिती भेटते आणि लोकांना काहीतरी फायदा मिळतो. या योजनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत मी पोहोचलोय आणि पोहोचण्याचं काम पण करत आहे. जे काही राहिले असतील त्यांच्या घरापर्यंत मी येत्या पंधरा दिवसात मी प्रत्येक घराघरात जाणार आहे.
अ, बाकी राहिलेलं काम तर माध्यम प्रसारण हे पु- पुरी करतातच, परंतु एस पी एन न्यूज नाशिक मार्फत तुम्ही आता येणारी मनपा निवडणूक या अनुषंगाने नागरिकांना व तसेच मतदारांना काय आवाहन कराल एस पी एन न्यूजच्या माध्यमातून?
मी एस पी एन न्यूजच्या माध्यमातून शशीभाऊ निर्मळ या ठिकाणी आलेत आणि आमची एक मुलाखत घेतली आणि खरं तर भाऊ तुमचं मी आभार मानतो की या ज्या योजना आहेत आपल्या ज्या न्यूजवाले असतील, पेपरवाले असतील, तसे तुमचे जे चॅनलवाले असतील, या चॅनलच्या माध्यमातून हजारो लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करत आहात. या कल्याणकारी योजनेचा जेवढा सिंहाचा वाटा आहे त्याचा शंभर टक्के सिंहाचा वाटा तुमचा सुद्धा आहे. या एस पी एन न्यूजच्या चॅनलचे असंख्य दर्शक आहेत, त्या दर्शकांपर्यंत ही माहिती मी पोहोचवतो की आपल्याकडे लेक लाडकी योजना आहे, वयोश्री योजना आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे, युवकांसाठी रोजगार आहे, महिलांसाठी विविध योजना आहेत. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की माझ्या कार्यालयात एकदा संपर्क साधा. या ठिकाणी सगळे फॉर्म मोफत आहेत, सगळे मेडिकल सुद्धा आमच्याकडे मोफत आहे, दवाखाने सुद्धा मोफत आहेत. कुठले ऑपरेशन असलं की आम्ही सहकुटुंब सहपरिवार त्या व्यक्तीच्या मागे उभं राहतो. मी सगळ्यांना आवाहन करतो एकदा या ऑफिसला येऊन सगळ्या योजना बघाव्यात, ही नम्र विनंती.
अ, निश्चितच योजनांची माहिती दिलेली आहे. मनपा निवडणूक जे आहे ते तिथे होणारच आहे. निश्चितच एक योजना दूत म्हणून या ठिकाणी हे दाम्पत्य सिद्ध झालेलं आहे. येणाऱ्या मनपा निवडणुकीसाठी तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा एस पी न्यूज कडनं. आपण पाहत होता एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. कॅमेरामन सोहेल खानसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.